सर, आता अनेक भागात पाऊस झालेला आहे आणि काही भाग राहिलेले आहेत सर, की ज्या भागांना अजून पाऊस झालेला नाही. तर हा पाऊस किती तारखेपर्यंत राहील सर असं वातावरण?
आता ही 1 तारखेपर्यंत आहे असं, पण पाऊस पडणार आता विदर्भात आणि मराठवाड्यात पडणार आहे.
हा सर. जर
म्हणजे 6, 5, 11 जिल्हे इकडे मराठवाड्यात 7, 8.
हा सर.
जिथे पाऊस जळगाव, संभाजीनगर, त्याच्यानंतर बुलढाणा, जालना, बीड, परभणी, लातूर, धाराशिव,
हा. हा.
त्याच्यानंतर इकडं नांदेड, यवतमाळ, हिंगोली, वाशिम, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया,
हा सर.
ते अकोला, बुलढाणा जिल्हा ह्या भागात पडणार आहे.
हा सर. आणि हे वारा आहे ते 30 जून पासून म्हणजे बंद होईल.
विदर्भ मराठवाड्यात चांगला आणखी 5-6 दिवस आहे, म्हणजे 1 तारखेपर्यंत.
हा सर. त्यानंतर म्हणजे उघाड मिळेल का एक नंतर म्हणजे एक
नाही, एक नंतर पण काय होणार आहे, इकडेच पडणार आहे, विदर्भातच पाऊस राहणार
विदर्भात?
आहे.
हा सर. सध्याची जी स्थिती समजा ही पिकांना जीवनदान नक्कीच भेटेल या पावसामध्ये आणि भाग बदलत हा पाऊस पडणारच आहे.
हो, पडणारच आहे. आज पण रात्रीच्याला खूप बराच भयानक व्यापणार आहे. काल बी बुलढाणा तिकडे खूप पाऊस झाला, अकोट तिकडं.
हा सर. आपलं खामगाव, शेगाव, मोताळा, मलकापूर.
हो. हा सगळे आज
हॅलो.
मराठवाड्याकडे बरंच परभणी, बीडकर, जालन्याकर.
हा सर. फक्त आता मराठवाड्यातील शेतकऱ्यांना प्रतीक्षा लागली आहे की तर त्यांना कधी पडेल सर? हॅलो.
25, 26, 27.
25, 26, 27 दरम्यान या 3 ते 4 दिवसामध्ये मराठवाड्यात देखील एक पाऊस पडून जाईल चांगला. आणि पूर्व विदर्भात तर सर चांगलाच चालू आहे सर, पण पश्चिम विदर्भात थोडासा बाकी आहे अजून.
नाही, मग आता हे याच्यात सगळीकडे पडणार आहे ना आताच्या याच्यात.
बरोबर बरोबर. म्हणजे जवळपास
म्हणजे सगळ्यांचे जे पेरणी केलेले सगळ्याला जीवदान भेटणार आहे.
हा सर, 30 जून पर्यंत सगळ्या भागात पाऊस पडून जाईल नक्कीच.
हो.
आणि त्यानंतर देखील हा पाऊस पुढचा जो अपडेट आहे ते आपण नक्कीच पुढच्या रेकॉर्डिंगमध्ये तर घेणारच आहोत, पुढे काय कसं काय बदल होणार आहे तर.
हो.
हा सर, नक्कीच. आणि आपल्या कपाशीचं देखील शेतकऱ्यांना 30 ते म्हणजे एक मिनिटात नियोजन सांगा सर, काय कशा पद्धतीने चालू आहे तर.
सध्या काय झालं, आम्ही खुरपून घेतलं, आता लगेच त्याला काय केलं, फवारणी देखील करून घेतली.
हा सर, फवारणी आता लगेच?
हो, लगेच केली. त्याला काय केलं, एक ह्युमिक ऍसिड मारलं एक त्याला.
हा.
आणि इमिडाक्लोप्रिड मारलं.
हा सर, कीटकनाशक.
हो.
हा.
मावा आहे याच्यामुळे, मावा तुडतुड्यामुळे.
हा सर, नक्कीच सर. शेतकऱ्यांना आपल्या अंदाजाचा फायदा होत असेल तर नक्कीच शेतकऱ्यांनी आपल्याला कमेंटमध्ये सांगावे आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करावा.